काल रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर महायुतीचं सरकार व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये वर्ग केल्याची माहिती दिली आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी या आनंदी झालेल्या आहेत. घरातील अडीअडचणी, त्यासोबतच स्वतःच्या आवडीनिवडी आणि मुलांचं शिक्षण या कामी हे पैसे उपयुक्त ठरणार आहेत. अशाच काही महिलांचा आम्ही शोध घेतला की ज्या महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत किंवा काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत. अशा महिलांनी नेमकं या योजनेबद्दल काय सांगितलं पहा.
माझं नाव मनीषा देडे. आणि मुख्यमंत्री अ, लाडकी बहीण योजना आहेत ना, ह्या न- जी आड ही दिलेल्या आहेत ना स्कीम, ती सरकारी योजना चांगली आहेत. मग आम्हाला एक तारखेपर्यंत भेटतील पैसे. मग आम्हाला वाटते की स्कीम ही चांगली आहे, परंतु आम्हाला अशाच अपेक्षा आहेत की चांगली कामं करावी आमचे, आम्हाला महागाई सगळी पूर्ण बंद करावी आणि आमच्या नियोजन जी आहे ती आम्ही आमच्या अपेक्षा पूर्ण कराव्या सगळ्या. आम्ही जेवढ्या मान्यता गरीब लोकांच्या जेवढ्या आहेत तेवढ्या ही करून घ्याव्या.
शारदा चंद्रकांत उकिरडे.
लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटले का?
भेटले.
हां, किती पडलेत अकाउंटला?
तीन हजार.
हां, कुणामुळे योजना भेटली?
देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे योजना भेटली. राखी पौर्णिमाला भेटले, भावाकडून साडीही घेतली.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारच्या या निर्णयानं महाराष्ट्र राज्यातील अनेक बहिणी या आनंदी दिसत आहेत. त्यासोबतच या बाबतीत त्यांनी आपली मतं आणि भावना देखील आमच्याजवळ अशा पद्धतीनं व्यक्त केल्या आहेत. धन्यवाद.